सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सद्गुरू माताजींच्या पावन सानिध्यात भक्ती भावनेने भक्तिपर्व समागम संपन्न. लोणंदसह सातारा झोनमध्ये तेरा ठिकाणी आयोजन. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. सद्गुरू माताजींच्या पावन सानिध्यात भक्ती भावनेने भक्तिपर्व समागम संपन्न. लोणंदसह सातारा झोनमध्ये तेरा ठिकाणी आयोजन. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी संत निरंकारी मिशनच्या वतीने देशभरात रविवारी बारा तारखेला भक्ती पर्वाचे आयोजन करण्यात आले. भक्ती पर्व संत समागमाचा मुख्य कार्यक्रम सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि आदरणीय निरंकारी राजपिता रमितजी यांच्या पावन छत्र छायेमध्ये संत निरंकारी आध्यात्मिक स्थळ समालखा, हरियाणा येथे संपन्न झाला. भक्ती पर्वाच्या निमित्ताने लोणंद मराठी शाळेच्या भव्य पटांगणात निरंकारी मिशनच्या लोणंद शाखेसह फलटण, खंडाळा, शिरवळ, वाठार स्टेशन या शाखांच्या वतीने विशेष सत्संगचे आयोजन करण्यात आले होते. सदरचा समागम सातारा झोनचे ज्ञानप्रचारक नवनाथ शेलारजी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. समागमा येथील समालखा येथील भक्तिपर्व संत समागमामध्ये सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती विशाल जनसमुदायाला संबोधित करताना प्रतिपादन केले की भक्ती अशी अवस्था आहे जी जीवनाला दिव्यत्व आणि आनंदाने ओतप्रोत करते. हा इच्छापूर्तीचा सौदा नाही किंवा स्वार्थाचे माध्यम नाही, ही नाही खऱ्या भक्तीचा अर्थ आहे. परमात्म्याशी गहिरे नाते आणि निस्वार्थ प्रेम. या शुभप्रसंगी सद्गुरू सुदीक्षा माताजी महाराज आणि आदरणीय निरंकारी राजपिता रमेशजी यांच्या पावन सानिध्यात श्रद्धा आणि भक्तीची अनुपम छटा पाहायला मिळाली. या प्रसंगी महान संत संत शोखसिंहजी यांच्यासह अनेक संतांच्या तप, त्याग आणि ब्रह्मज्ञानाच्या प्रचार प्रसारण यामधील त्यांच्या अमूल्य योगदानाचे स्मरण केले गेले आणि त्यांच्या जीवनातून प्रेरणा घेण्यात आली. सद्गुरू माताजींनी भक्तीचा महिमा वर्णन करताना सांगितले की ब्रह्मज्ञान हा भक्तीचा आधार आहे, ज्या योगे जीवन एक उत्सव बनून जाते. भक्तीचे वास्तविक स्वरूप देखाव्याच्या पलीकडे आणि स्वार्थ आणि लालसा यांच्यापासून मुक्त असायला हवे.